Gagangiri महाराजांनी आपल्या आध्यात्मिक सामर्थ्याने लोकांचे जीवन सुखकर केले. भविष्यातील बदलांबद्दल त्यांनी इशारा दिला, परंतु त्यांनी शेवटी शांतीचा आणि मानवतेच्या प्रगतीचा संदेश दिला. विनाशकारी तिसऱ्या महायुद्धाची स्पष्ट पूर्वसूचना असूनही त्यांच्या आत्मकेंद्रित प्रवृत्तीने बहुतेक भारतीय त्यांच्या विलासी जीवनशैलीत मग्न आहेत आणि त्यांना संकटाचे गांभीर्य कळत नाही. पुढे दिलेल्या गोष्टींवरून त्यांना गांभीर्य लक्षात येण्यास मदत होईल. द्रष्टा नॉस्ट्रेडमस हे 400 वर्षांपूर्वी जगणारे प्रसिद्ध फ्रेंच द्रष्टे होते. त्यांनी वर्तवलेले अंदाज अचूक होते. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या संदर्भात त्यांनी केलेली भविष्यवाणी खरी ठरली. तिसरे महायुद्ध इतके भयावह असेल की आधीचे दोन युद्धे लहान मुलांच्या खेळासारखी वाटतील, असे भाकीत त्यांनी केले आहे. अनेक संतांनी असे सांगितले आहे की येणारा काळ इतका भयावह असेल की संतांनाही देह सोडण्याची इच्छा होईल. परमपूज्य gagangiri maharaj या थोर संतांनी इतर अनेक संतांप्रमाणेच हे वक्तव्य केले होते. अलीकडेच महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली जिल्हे आणि केरळच्या काही भागात भीषण पुराने कहर केला. अनेक वर्षांपूर्वीच्या द्रष्ट्यांनी या आपत्तीबद्दल भाकीत केले होते. तसेच करोना व्हायरस ह्याने जो पूर्ण जगभरात धुमाकूळ घातला, याचेही भाकीत पूर्वी द्रष्ट्यांनी केलेले होते. 1990मध्ये महाराष्ट्रातील थोर संत चैतन्य लहरी या ग्रंथात परमपूज्य गगनगिरी महाराजांनी या भयावह काळाबद्दलची कविता लिहिलेली होती. mahayudh, भूकंप आणि महापूर येतील. जुनी जमीन बुडून नवीन जमीन निर्माण होईल. भारताची किनारपट्टी समुद्रात बुडणार आहे. समुद्राचे पाणी 6 मैल पुढे जाईल आणि महापूर येईल. कृष्णा नदीवरील सर्व बंधारे तोडण्यात येणार आहेत आणि त्याचे पाणी आकाशात उंचावर जाईल आणि श्रीशैल आणि कनकदुर्ग क्षेत्र बुडतील. तसे असंख्य शहरे, हिमालय पर्वतरांगांमधील बर्फ वितळेल आणि खाली येईल. त्यामुळे मोठी जीवितहानी होईल. विंध्य पर्वताचे पाणी अनेक शहरांना पूर आणेल. नद्यांवरील बंधारे कोसळतील. पृथ्वीवर महापूर निर्माण होईल. भविष्याचे भाकीत करणाऱ्या दुसऱ्या संतांनी म्हटले आहे की तिसरे महायुद्ध 2012 नंतर कधीही सुरू होऊ शकते आणि ते भयानक असेल. यात भारतही ओढला जाईल. अणुयुद्धामुळे होणारा विध्वंस मोठा असेल आणि शहरे आणि गावे नष्ट होतील. तिसऱ्या महायुद्धानंतर संपूर्ण पृथ्वी शुद्ध करावी लागेल आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठी अनेक संतांची आवश्यकता असेल. म्हणून साधकांनी आपली साधना अधिक तीव्र करावी. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.